Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
तू दर्गा दायरा येथे आलास तर तुला मारून टाकीन अशी धमकी देत तरुणाला मारहाण. तू दर्गा दायरा येथे आलास तर तुझे दोन्ही हात पाय तोडून तुला जीवे मारून टाकील अशी धमकी देत तरुणाला तिघांनी लाकडी दांडके आणि लोखंडी पाईपने मारहाण केली. तौसिफ यासीन शेख, वयवर्ष 33, राहणार दर्गा दायरा मुकुंदनगर असे मारहाण झालेल्या तरुणाचे नाव आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तिघांविरुद्ध भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मुन्या सय्यद, मोईन सय्यद दोघे राहणार दर्गा दायरा मुकुंदनगर आणि मुस्तफा शेख राहणार संजोगनगर दगडीचाळ मुकुंदनगर अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. सदरची घटना 12 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5:30च्या सुमारास संजोगनगर दगडीचाळ येथे घडली असून मंगळवार दिनांक 13 ऑगस्ट रोजी रात्री कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अधिक तपास पोलीस अंमलदार बारगजे करत आहेत. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.